मंथन दंत याच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक नितीन पेंटर यांच्या माध्यमातून असेल. निखिल कोंडे आपण व्यासपीठाकडे या. चढाई करता पुन्हा एकदा हितेश म्हात्रे 8 नंबरच्या जर्सीमध्ये हा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. मी किरण पिंपळे आपल्याला विनंती करतो, आपण संतोषजी कोंडे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. किरण पिंपळे आपल्याला विनंती करतो, आपण संतोषजी कोंडे यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी आपण करायचा आहे. आताच त्यांच्या माध्यमातून आमच्या मंडळाला रोख रक्कम 1000 रुपयाचं भरघोस असं देणगी मूल्य प्राप्त झालं. मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शाखा प्रमुख नांदगाव आदरणीय संतोषजी कोंडे यांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करत आहोत. 15 आणि 7 असा गुणफलक आपल्याला बघायला मिळत आहे. आता मात्र थर्ड रेड तिसरी चढाई, do or die करो या मरो सिच्युएशन मध्ये करण पाटील बघूया कितपत प्रयत्न करतोय. बोनस अटेम्प्ट झालाय परंतु सक्सेस कितपत मिळत आहे. प्रयत्न जर निश्चितच जर मित्रांनो तुमचे जबरदस्त असेल तर यश देखील तितकंच जबरदस्त तुम्हाला मिळत असं. चढाई करता यावेळेस मात्र प्रशांत जाधव. मंथन दंत याच्यासाठी अजून एकदा ऑफर असेल. मामा प्रकाश राजीवडे यांच्याकडून देखील 500 रुपयाचं पारितोषिक मंथन करिता लगावलं गेलंय. चला दुसरा पुकार मैदान क्रमांक 1 वरती अंबिका मळेघर विरुद्ध गावदेवी मुंढाणी आपण तयारीत राहायचं आहे. अंबिका मळेघर गावदेवी मुंढाणी मैदान क्रमांक 1 दुसरा पुकार. तर मैदान क्रमांक 2 वरती यापुढे होणारा सामना असेल अरुण क्रीडा मंडळ पाटणी विरुद्ध छत्रपती नांगुर्ले आपण तयारीत राहायचं आहे. मैदान क्रमांक 2 पहिला पुकार अरुण क्रीडा मंडळ पाटणी विरुद्ध छत्रपती नांगुर्ले आपण मैदान क्रमांक 2 करिता सज्ज व्हा. आपल्याकरिता हा पहिला पुकार असेल.
मंथन दंतच्या माध्यमातून जबरदस्त पकड यावेळेस आपल्याला बघायला मिळते. मी किरण पिंपळे आपल्याला विनंती करतो, आत्ताच या ठिकाणी उपस्थित झालेले प्रवीणजी खाडे यांचा आपण यथोचित सन्मान करतो. बल्लाळेश्वर पेट्रोल पंपचे सर्वे सर्वा आदरणीय प्रवीणजी खाडे यांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करत आहोत. आता मात्र वेळ काढ धोरणाचा अवलंब निश्चितच पांडबादेवी रायवाडी संघाच्या माध्यमातून केला जाईल, कारण निश्चितच मध्यांतर होऊन गेलाय, पूर्वार्ध झालेला आहे. आता मात्र उत्तरार्धातले काही क्षण बाकी आहेत आणि 8 गुणांची आघाडी आपल्याकडे असताना प्रयत्न निश्चितच आपल्याला करायचे नाहीयेत. यावेळी चढाई करता हितेश प्रयत्न करावे लागतील, परंतु मंथन दंत याच्या समोर संपूर्ण प्रयत्न यावेळेस मात्र निष्फळ ठरतायत. जबरदस्त डाव लगावली गेली, जेरबंद केला गेला. हितेश मात्र मैदानाच्या बाहेर. आता मात्र थर्ड रेड चढाई करता अफान किरकिरे. 4-1 समीकरण असेल. आता मात्र शृंखला पडली आणि निश्चितच शृंखला भेदली गेली आणि 4 + 2 6 गुणांची कामगिरी केली जाते अर्थातच अफानच्या माध्यमातून. जबरदस्त खेळ. तदनंतर मी किरण पिंपळे आपल्याला विनंती करतो या ठिकाणी.
हॅलो, कृपया सहकार्य करा. पंचांनी दिलेला निर्णय हा अंतिम असणार आहे. कृपया खेळाडूंनी पंचांशी हुज्जत घालू नये. पंचांनी दिलेला निर्णय हा अंतिम असणार आहे. क्रीडांगण क्रमांक 1 वर असलेला सामना हा.
तदनंतर मी विनंती करतो किरणजी पिंपळे आपण नगरसेवक आदरणीय विनायकजी जाधव यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे.
नक्कीच मैदान क्रमांक 2 वरती यापुढे होणारा सामना असेल अरुण पाटणी विरुद्ध छत्रपती नांगुर्ली. आपण तयारीत राहायचं आहे. अरुण पाटणी विरुद्ध छत्रपती नांगुर्ली. या वेळेस मात्र निश्चितच पुष्पक त्या ठिकाणी निसटतोय. एक जबरदस्त खेळ आपल्याला बघायला मिळतोय आकादेवी बोरी संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल एक नवोदित खेळाडू जर्सी क्रमांक 3. चला तिसरा व अंतिम पुकार मैदान क्रमांक 1 अंबिका मळेघर विरुद्ध गावदेवी मुंढाणी. आपण मैदानाच्या गेटजवळ या. अंबिका मळेघर गावदेवी मुंढाणी तिसरा व अंतिम पुकार, कृपया चला. आता मात्र थर्ड रेड जर्सी क्रमांक 7 यावेळेस एक नवोदित खेळाडूला त्या ठिकाणी संधी दिली जाते.
निश्चितच रसिकांच्या गळ्यातील ताईत बनलेला खेळाडू पुन्हा एकदा चढाईसाठी. मित्रांनो, टाळ्यांनी प्रतिसाद द्या, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या अफान किरकिरेसाठी. जबरदस्त खेळ या ठिकाणी आपल्याला अफानच्या माध्यमातून बघायला मिळतोय. तितकाच भर पकडीमध्ये देखील देतोय. निश्चितच वाखणण्याजोगा खेळ अफान किरकिरेच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळतोय. हर्ष सुरणकर यावेळेस मात्र थांबवलं जातोय. एक सुंदर खेळ या ठिकाणी आकादेवी बोरी संघाच्या माध्यमातून अफलातून टीम वर्क आपल्याला बघायला मिळतोय. तितकीच चांगली साथ अर्थातच पुष्पकच्या माध्यमातून दिली जाते. एक अतिशय सुंदर आणि वाखणण्याजोगा खेळ या ठिकाणी आकादेवी बोरी पेण या संघाच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातोय. आदरणीय विनायकजी जाधव नगरसेवक पाली यांच्या माध्यमातून आमच्या मंडळाला रोख रक्कम 5000 रुपयाचं भरघोस असं देणगी मूल्य प्राप्त झालंय. मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद. पुन्हा एकदा तोच खेळाडू निश्चितच लात भिरकावली जाते आणि कोपरक्षकाला नव्हे तर मध्यरक्षकाला यशस्वीरित्या टिपलं जात आहे. पुन्हा एकदा चढाई करिता करण पाटील. पुन्हा एकदा तीच आतुरता असेल एका मल्टिपल पॉईंट रेडची. जर मल्टिपल पॉईंट रेड ह्या मैदानामध्ये सातत्याने 2 ते 3 झाल्या तर मात्र अजून देखील फासे पलटू शकतात, कारण निश्चितच विजयावरती कोणाची कायमची मक्तेदारी नाहीये मित्रांनो. आणि कबड्डीच्या तर खेळामध्ये मुळीच नाहीये. अनेक स्पर्धा अंतिम क्षणाला भिरकावल्यात अनेक खेळाडूंनी आणि निश्चितच तोच हा अनेक खेळाडूंच्या यादीतील प्रशांत जाधव आपल्याला बघायला मिळतोय.
कोणत्या क्षणी सामन्याला कलाटणी देण्याचं सामर्थ्य या प्रशांत मध्ये देखील आहे, हे विसरून चालणार नाहीये. नंदकिशोर कुडापणे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. नंदकिशोर कुडापणे यावेळी संदेश पाटील यशस्वी बोनस अटेम्प्ट, प्रत्युत्तर दाखल प्रशांत जाधव.
चला दुसरा पुकार असेल अरुण पाटणे विरुद्ध छत्रपती नांगुर्ली, आपण तयारीत राहायचं आहे मैदान क्रमांक 2. तर मैदान क्रमांक 1 तिसरा व अंतिम पुकार अंबिका मळेघर गावदेवी मुंढाणी, आपण मैदान क्रमांक 1 कडे वळायचं आहे. अंबिका मळेघर गावदेवी मुंढाणी त्वरित चला मैदान क्रमांक 1. चला सामना संपुष्टात येतोय. मैदान क्रमांक 1 वरील विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं मात्र गोड कौतुक. TBM Karabi आपल्याला विनंती, आपण आपला सहभागी सन्मान चिन्ह स्वीकारायला व्यासपीठावरती या. तर त्या ठिकाणी अंबिका मळेघर गावदेवी मुंढाणी आपण त्वरित ताबा घ्या. गावदेवी मुंढाणी संघ उपस्थित झालेला आहे. अंबिका मळेघर आपण त्वरित या. व्यासपीठावरील रसिक वर्ग कृपया आपल्याला विनंती, आपण व्यासपीठ मोकळं करा. व्यासपीठावरील रसिक वर्ग प्लीज आपण सहकार्य करा मित्रांनो. सुधीरभाई सावंत आपण व्यासपीठाकडे या. सुधीर सावंत.
चला गावदेवी मुंढाणी अंबिका मळेकर मैदानाचा ताबा घ्या, मैदान क्रमांक 1. या ठिकाणी व्यासपीठावरील रसिक वर्गाला विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरून खाली उतरायचं आहे. कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांचं काहीच वेळामध्ये या ठिकाणी शुभागमन होणार आहे. कृपया आपण व्यासपीठ रिकामं करा. व्यासपीठावरून कृपया खाली उतरा, आपल्याला विनंती असेल. मैदानामधून देखील आपण मैदान देखील रिकामं करायचं आहे. आयोजकांकडून या ठिकाणी सूचना येत आहेत. गावदेवी मुंढाणी संघ उपस्थित झालेला आहे. अंबिका मळेकर आपण चला. गावदेवी मुंढाणी संघ उपस्थित झालेला आहे. प्रतिस्पर्धी अंबिका मळेकर आपण त्वरित या.
आदरणीय संजयजी बारसकर यांच्या माध्यमातून आत्ताच आमच्या मंडळाला रोख रक्कम 1001 रुपयाचं भरघोस असं देणगी मूल्य प्राप्त झालंय. मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद. अंबिका मळेकर, मित्रांनो 1 मिनिटाचा अवधी आपल्यासाठी लावला जातोय. दुसरी फेरी खेळत आहात याचं भान असू द्या. यापुढील होणारे सर्व संघांना विनंती आहे आणि पंचांकरिता विशेष सूचना या ठिकाणी आयोजकांच्या माध्यमातून दिली जाते आहे. सामना संपल्या क्षणी जर संघ उपस्थित होत नसेल आपण 2 मिनिटाचा वेळ लावा, अन्यथा तो सामना कंपल्सरी 7 मिनिटाचा खेळवायचा आहे. आयोजकांच्या माध्यमातून ही सूचना आलेली आहे, सहकार्य करा. पुन्हा एकदा पुष्पक चढाई करिता एक जबरदस्त मोहरा आपल्याला बघायला मिळतोय. आकादेवी बोरी संघाच्या माध्यमातून एक नवोदित खेळाडू आज मात्र या मैदानामध्ये आपल्याला मिळेल एवढं मात्र निश्चितच सांगू शकतो. दिनेश म्हस्के, चहाची व्यवस्था करा, आपल्याला विनंती असेल. दिनेश म्हस्के,